तर नमस्कार मित्रांनो, कसं आहात तुम्ही? बरं आहात काय? होप तुम्ही बरंच असाल. तर बघू शकता इथं धडपा आणि हत्या घेऊन आलेली आहे मी. तर गुरांना वैरण नेण्यासाठी आली रानामध्ये. आणि बघू शकता अशी मका झाली. तर बघू शकता थोडी थोडी मोठी झाली मका. तर गिनीगोल इथं आहे. तर गिनीगोल म्हटलं न्यावं थोडंसं, वाडही काय भेटा नाहीच. तर आली गिनीगोल न्यायला. एकच गाय आहे आणि एक शेळी, तर तिच्यासाठीच आली वैरण न्यायला. तर घरचं काम ही आवरलं सगळं ही, आणि म्हटलं वैरणीचं वजं एक घेऊन यावं गिनीगोलचं. तर आलती रानात, तर चला म्हटलं व्हिडिओ बनवावा. तर बघू शकता विहिरीमध्ये पाणी पण खूप झालंय, गच्च भरली विहीर. आता मकाला काय त्या दिवशीच पाणी दिलं तर त्याच्यामुळं भिजवलंच नाही आणि विहीर पण गच्च भरली आता. तर बघू शकता किती निवाळचं पाणी झालंय आणि सूर्य दिसतो इथं असा विहिरीमध्ये. तर चला गिनीगोल तोडून घेते मी, मागं आहे गिनीगोल. तर गिनीगोल तोडून ही घेते आणि तर बघू शकता एवढं वजं तोडलं गिनीगोलचं इथलं. ऊन पण खूप झालंय आणि टॉलच आणला ना बांधायला, त्याच्यामुळं तर खूप कापायला लागलं गिनीगोल तोडताना. तर म्हटलं शर्ट घालावा, तर शर्ट घातला. तर चला आता वजही बांधून घेते आणि घरी जाते.
तर बघू शकता, असं वजं डोक्यावर घेतलं आणि चालली मी आता घरी. तर इथं मोर ना मका खूप खातात. तर बघू शकता, इथं पण खाल्लंय हे. उकरून मोर खातात मका. आमच्या इकडं मोर खूप आहेत. मोरला आणि पक्षी ही सगळे मका ना उकरूनच खायला लागल्यात. लक्ष ठेवावं लागतंय. तर थोड्या वेळ ध्यानही ठेवलं, पण आता काय आली नाहीत. नेमकं संध्याकाळचं नाही तर सकाळ सकाळ येते ती. दारामध्ये भुईमुग लावलाय. ती पण कसं चाललंय तुमचं, कसं नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता, घरी आली मी. बघ, गाईलाही खायला टाकलं. ऊन खूप झालंय, त्याच्यामुळं कुट्टी काय केलीच नाही. तर खाती अशी. एवढी झाली आमची गोजी. आणि इथं लावला आहे भुईमुग, जे की आणि उगवलेला नाही. तर आता एक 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 उगवाय चालू झालाय भुईमुग. तर बघू शकता, इथं उगवलाय. असा एक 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 उगवायला लागलाय. आणखी काय उगवलंच नाही. आता मी घरी आले, आणखी हातपाय तोंड धुवायचंय. तर इथं शेळीला खायलाही टाकलं आणि हातपाय तोंड ही धुती. कुस असती गिनीगोलला खूप, त्याच्यामुळं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय.